अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. आपला आजचा विषय काय आहे मित्रांनो? उद्या आहे 21 जुलै. 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा. ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय करायचे आहे. अतिशय महत्त्वाचे उपाय आपल्याला करायचे आहे. त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल आणि व्हिडिओला एक लाईक करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, एक लाईक करा. चला तर वळूया आपल्या विषयाकडे. 21 जुलै, 21 जुलै म्हणजे उद्या आहे रविवार. रविवारी आहे गुरुपौर्णिमा. ह्या गुरुपौर्णिमा म्हणजे हे बघा, ह्या गुरुपौर्णिमा म्हणजे या महिन्यातील येते, ह्या देवी लक्ष्मीला समर्पित आहे. 21 जुलै आषाढ महिन्यातील आहे गुरुपौर्णिमा. हा दिवस धार्मिक दृष्टिकोनातून खूप खूप अतिशय महत्त्वाचा आहे. वर्षातून एकदा येत असते ही गुरुपौर्णिमा. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे? देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा आपल्याला करायची आहे. आपल्या पैशांच्या ज्या अडचणी आहेत त्यासुद्धा दूर होतील. आपल्या पैसा आपल्याला पुरत नाही, पैसा आपल्याकडे येत नाही, पैसा येण्याचे मार्गसुद्धा आपल्याकडे मोकळे होत नाही मित्रांनो. त्यासाठी आपल्याला काही खास उपाय करायचे आहे गुरुपौर्णिमेला. त्यामुळे आपण जर हे उपाय केले तर आपले नशीब बदलू शकतात. आषाढ महिन्यातील गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हे खास उपाय करायचे म्हणजे करायचेच आहे. हे बघा मित्रांनो, जर तुम्हाला घरातील गरिबी आपल्याला कायमची दूर जर करायची असेल तर आपल्याला काय करायचं आहे? गुरुपौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीला एक नारळ, आपल्याला एक नारळ, एकच नारळ, फक्त एक नारळ आपल्याला बाजारातून खरेदी करून आणायचं आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीला एकच नारळ आपल्याला अर्पण करायचं आहे. आपल्याला दुसरं काहीही अर्पण न करताना फक्त लक्ष्मीला एक नारळ आपल्याला अर्पण करायचं आहे. आपण घरामध्ये हे नारळ देवी लक्ष्मीला जर अर्पण केलं तर घरात सुख समृद्धी वाढेल, आपल्या घरामध्ये शांततेचे वातावरण निर्माण होईल, घरामध्ये सुख समृद्धी हळूहळू येऊ लागेल. आणि हेच नारळ गुरुपौर्णिमेच्या दिवशी रात्रभर आपल्याला देवीला अर्पण करायचं आहे. देवीच्या चरणाशीच हे नारळ आपल्याला ठेवायचं आहे. आपल्याकडे देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा फोटो असेल तिथेही आपण हे जर नारळ अर्पण केलं तरीही चालेल. आणि दुसऱ्या दिवशी हेच नारळ आपल्याला आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा आपण कुठेही पैसे ठेवत असेल त्या त्या ठिकाणी आपल्याला हे घरामध्ये हे नारळ ठेवायचे आहे. पैशाच्या ठिकाणी किंवा आपली तिजोरी आहे तिथे हे नारळ ठेवायचे आहे. यामुळे घरामध्ये देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहील. आपला पैसा जो आहे आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल. वर्षभर वर्षभर आपल्याला देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळेल मित्रांनो. हे बघा. आणि दुसरे काम आपल्याला काय करायचं आहे हे बघा. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार पळसाचे फूल, पळसाचे जे झाड असतात बघा मित्रांनो, ते देवी लक्ष्मीला खूप खूप प्रिय आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी याची पूजा आपल्याला करायची आहे. देवी लक्ष्मीला पळसाचे फूल अर्पण करून पळसाचे फूल अर्पण करायचे आहे. आणि त्याचबरोबर पळसाचे जे रोपटे आहे, जे पळसाचे झाड आहे, जे रोप आहे ते आपल्याला घरासमोर, आपल्याला एखादा आपल्याला घरासमोर जागा असेल किंवा ग्राउंड असेल किंवा आपण गार्डन बनवलेले असेल तिथे आपल्याला पळसाचे झाड लावायचे आहे मित्रांनो. आणि त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी देवी वास करेल आणि घरातील गरिबी कायमची दूर होऊन जाईल मित्रांनो. त्यासाठी आपल्याला पळसाचे झाड आपल्या घरासमोर पौर्णिमेच्या दिवशी लावायचे म्हणजे लावायचेच आहे. लक्ष्मीला खूप खूप प्रिय आहे हे पळसाचे झाड आणि पळसाचे फूल मित्रांनो. हे बघा. आणि ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सर्वात महत्त्वाचे काम करायचे आहे बघा मित्रांनो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सोने चांदी खरेदी करायची म्हणजे करायचीच आहे. आपल्याकडून जास्त सोने चांदी खरेदी करू शकत नाही, आपली एवढी परिस्थिती नाही आहे, आपली समजा एवढी मोठी परिस्थिती नाही, आपण जास्त खरेदी करू शकत नाही, पण आपल्याला थोडी का होत नाही मित्रांनो. हे बघा, सोने चांदी म्हणजे एक लक्ष्मी आहे, आपल्याला ही खरेदी करायची आहे आणि घरात आणायची आहे बघा मित्रांनो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी घरात येईल म्हणजे वर्षभर आपण काही ना काही खरेदी करत राहू. हे खूप शुभ वेळ आहे. या शुभ काळात, या शुभ वेळेत, या शुभ गुरुपौर्णिमेच्या वेळेस दिवशी आपल्याला थोडे का होत नाही सोने चांदी आपल्याला घरी खरेदी करून आणायचे आहे. म्हणजे लक्ष्मीचा अपार आशीर्वाद मिळेल आपल्याला, घरामध्ये सुख समृद्धी वाढेल मित्रांनो. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला थोडं का होत नाही पण सोने चांदी आपल्याला खरेदी करायचे आहे म्हणजे करायचेच आहे मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.